शेतकऱ्यांसाठी दोन पावलं मागं घेऊन झेप घेणारे युवा नेतृत्व अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
आमदार बबनदादा शिंदे यांच्यासाठी अडचणीची तर पंढरपुरातील बेरोजगारांसाठी आनंदाची बातमी. माढा विधानसभा मतदारसंघातील आणि पंढरपूर तालुक्यातील मेंढापूर येथे शासकीय जमिनीवर MIDC निर्माण करण्यासाठी खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी चांगलीच कंबर कसली आहे. पंढरपूर तालुक्यात MIDC निर्माण होण्यासाठी उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय येथे काल बैठक पार पडली. या बैठकीसाठी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि MIDCचे अधिकारी हे उपस्थित होते. मोहिते पाटील यांच्या प्रयत्नाला यश आले तर पंढरपूर तालुक्यातील अनेक बेरोजगार सुशिक्षित आणि अभियंत्यांना चांगली नोकरीची संधी ही पंढरपूर तालुक्यातच निर्माण होणार आहे. पंढरपूर येथे MIDCसाठी आमदार बबनदादा शिंदे यांनी पुढाकार घेतला नसल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना धक्का बसण्याची शक्यता ही व्यक्त केली जात आहे. खासदार धैर्यशील मोहिते पाटील आणि आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी 10 जुलै रोजी उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊन पंढरपूर तालुक्यातील MIDC Mendhapur येथे शासकीय जमिनीवर MIDC निर्माण करण्यासाठी निवेदन दिलं होतं. त्यानंतर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी मेंढापूर येथे जाऊन जागेची पाहणी केली होती. तेथील स्थानिकांशी आणि नेते मंडळाशी चर्चा देखील केली होती. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या अध्यक्षतेखाली काल पंढरपूर MIDC संदर्भात महत्त्वाची बैठक ही मंत्रालय येथे पार पडली. या बैठकीसाठी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पुढाकार घेतला होता. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मेंढापूर येथे MIDC निर्माण होण्यासाठी अनुकूलता ही दर्शवली असल्याची माहिती आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी दिली. त्या संदर्भात कारवाई करण्याच्या सूचना देखील अधिकाऱ्यांना दिली असल्याची माहिती ही त्यांनी दिली आहे.
मोहिते पाटील यांनी माढा विधानसभा मतदारसंघात चांगलेच लक्ष घातलं आहे. माढा विधानसभा मतदारसंघातील पंढरपूर तालुक्यात MIDC निर्माण होण्यासाठी त्यांनी प्रयत्न हे सुरू केले आहेत. त्यामुळेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आमदार बबनदादा शिंदे यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. बबनदादा शिंदे हे गेले 3 टर्म या भागाचे प्रतिनिधित्व करत आहेत. मात्र त्यांना पंढरपूर तालुक्यात MIDC निर्माण करण्यात आत्तापर्यंत यश आलं नाही. येणाऱ्या विधानसभेसाठी MIDCचा मुद्दा हा आमदार बबनदादा शिंदे यांच्यासाठी डोकेदुखीचा ठरणार आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.